वास्तुशास्त्रानुसार घरात दोन वस्तूंची भांडी कधीही रिकामी ठेवू नये, त्यामुळे घरात पैसा येणं थांबतं. याबद्दल चला सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अनेकदा घरात अशा काही गोष्टी असतात ज्या रिकाम्या राहिल्या की घरामध्ये नकारात्मक प्रभाव दिसू लागतो. आणि आपल्या घरातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे किचन, कारण इथेच सर्वांना ऊर्जा आणि पोषण देणारं अन्न तयार होत असतं. किचनमध्ये देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा या देवींचा विविध रूपांनी विविध पदार्थांच्या रूपात वास असतो. आपल्या घरातील प्रत्येक वस्तूत ऊर्जा असते आणि तीच ऊर्जा आपल्याला विविध माध्यमांद्वारे मिळत असते. म्हणून घरातील अशी काही भांडी आहेत जी नेहमी भरलेली ठेवावीत, त्यातील वस्तू कधीही संपू देऊ नयेत. त्यातील पहिलं भांडं आहे तुपाचं भांडं. तुपाच्या भांड्यातील तूप कधीही संपू देऊ नये, कारण ज्यांच्या घरात दूध दुभते भरपूर असते त्या घराला गोकुळ म्हटलं गेलंय. त्याचबरोबर दह्यामध्ये देवी लक्ष्मीचं वास्तव्य असतं आणि दह्याचं विरजन करून ते घुसळून त्यापासून लोणी काढलं जातं आणि लोण्याच्या गोळ्यापासून आपण तूप कढवतो. हे तयार झालेलं तूप वर्षभर आरामात टिकतं आणि हेच तूप आपल्या घरात कायम असावं असं म्हणतात. पूर्वीच्या काळी प्रत्येकाच्या घरात तुपाचं भांडं राहत असे, ते नेहमी तुपानं भरलेलं असे आणि असं मानलं जाई की तूप संपणं म्हणजे देवी लक्ष्मी घरातून निघून जाणं. म्हणून प्रत्येक घरात तूप ठेवण्यासाठी एक भांडं नक्की ठेवावं आणि ते नेहमी तुपानं भरलेलं असावं. ते भांडं संपूर्णपणे रिकामे होऊ देऊ नये. त्यात दोन ते चार चमचे तरी तूप शिल्लक असावे. ते वेळोवेळी बदलू नये. तुपाचे भांडे एकच असावे आणि ते वारंवार रिकामे करून स्वच्छ देखील करू नये. वरच्यावर पुसून घ्यावं. आजकाल तूप घरात केलं जात नाही, ते शक्यतो बाहेरून विकत आणलं जातं. त्यासाठीही हरकत नाही. बाहेरून तूप आणलं तरी ते आपण आपल्या तुपाच्या भांड्यातच काढून घ्यावं आणि नंतर त्याचा वापर करावा. बाजारातील आणलेल्या डब्याचा तसाच वापर करू नये. ते तूप घरातील भांड्यात काढावं आणि तो कायम तुपाचा डब्बा ठेवावा. तूप शिल्लक असेल तेव्हाच आपण आणखी एक तुपाचा डबा घेऊन त्या आपल्या तुपाच्या डब्यात संपायच्या आधीच तूप घालावं, जेणेकरून आपल्या तुपाचे भांडे कधीच रिकामे राहणार नाही. याशिवाय दुसरं भांडं आहे ते दुधाचं. आधी सांगितल्याप्रमाणे घरात दूध दुभते नेहमी असावे, त्यामुळे घर भरल्या गोकुळासारखं होतं. कितीतरी व्यक्ती घरात पाहुणे आले की दूध घ्यायला दुकानावरती जातात, परंतु आपली संस्कृती अशी आहे की अतिथी देवो भव. अतिथीला आपण भगवंताचं रूप मानतो. म्हणून घरात पाहुणे आले असतील आणि त्यांना चहा कॉफीसाठी दूध नसेल तर तो भगवंताचा निरादर समजला जातो. म्हणून भगवंतांची प्रसन्नता आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी घरातील दूध कधीही संपू देऊ नये. त्यासाठी घरात दूध नेहमी झाकून ठेवावं. फ्रीजमधील दूधसुद्धा झाकून ठेवावं.
कारण यामुळे घरात vastu dosh निर्माण होऊ शकतो. म्हणून घरात कधीही दूध संपू देऊ नये, त्याआधीच घरात जास्तीचं दूध मागवून ठेवावं. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार दुधाचा थेट संबंध चंद्रग्रहाशी मानला जातो. दुधाला देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं कारकही मानलं जातं. त्यामुळे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ कोणालाही उधार देणं शुभ मानलं जात नाही. विशेषतः सूर्यास्तानंतर कोणालाही दूध उसणं देऊ नये. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे दूध हे देवी लक्ष्मीचं कारक आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं कारकसुद्धा आहे. जोपर्यंत आपल्या घरामध्ये दूध भरून असतं तोपर्यंत देवी लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद आपल्या घरावर कायम असतात. या व्यतिरिक्त दूध संपलं असल्यास देवी लक्ष्मी घरातून काढता पाय घेते असेही म्हणतात. शिवाय अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबावर लहान सहान गोष्टींचा परिणाम होऊ लागतो आणि तो हळूहळू गरिबीकडे वळतो. या गोष्टींमुळे आयुष्यात नकारात्मकता येते आणि एकामागून एक नवीन अडचणी येऊ लागतात. त्यामुळे जर आपले चांगले दिवस अचानक वाईट दिवसात बदलत असतील तर आपल्या घरातील गोष्टींकडे नक्कीच लक्ष द्यावं, कारण अनेकदा घरात ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा आपल्या प्रगतीवर दुष्परिणामही होऊ लागतो. म्हणूनच वास्तुशास्त्र आणि शास्त्रीय मतानुसार जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवृद्धीसाठी घरातील दुधाचं आणि तुपाचं हे दोन्ही भांडे कधीही रिकामे होऊ देऊ नयेत. कारण वास्तुशास्त्र आणि शास्त्रीय मतानुसार घरात ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा आपल्या प्रगतीवर विपरीत परिणाम होतो. अनेक वेळा लहान सहान गोष्टींमुळे माणसाचं नशीब थांबतं, आयुष्यात पैसा येणं थांबतं आणि हळूहळू माणूस गरिबीकडे वाटचाल करतो. दुधाचं आणि तुपाचं या दोन भांड्याव्यतिरिक्त काही वस्तू अशा आहेत ज्या घरात कधीही संपू देऊ नये. या गोष्टींमुळे सुद्धा आयुष्यात नकारात्मकता येऊ शकते आणि एकामागून एक नवीन समस्या येऊ लागतात. त्यात महत्त्वाचं आहे ते धान्याचा भंडार. वास्तुशास्त्रानुसार घरातील धान्याचे भंडार कधीही रिकामे ठेवू नये. जर ते रिकामे होत असेल तर त्यापूर्वीच ते भरावे, जेणेकरून आपल्या वाढीमध्ये अडथळा बनू नये. पूर्ण धान्याचा भंडार जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते आणि आपली समृद्धी वाढते. याही व्यतिरिक्त घरातील पीठ कधीच संपू देऊ नये. थोडंसं पीठ शिल्लक असेल त्यापूर्वीच त्या पिठाची सोय करावी. घरातील पीठ संपणं म्हणजे आपल्या अपमानाची सुरुवात होणं असं मानलं गेलंय. ह्यामुळे आपल्याला समाजात अपमानित व्हावं लागतं. घरातील गहू संपल्यास मानसिक ताणतणावाचा सामनासुद्धा करावा लागू शकतो. या व्यतिरिक्त दररोज माता अन्नपूर्णेची पूजा करावी. माता अन्नपूर्णा ही संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्य याची देवी आहे.
दररोज त्यांची पूजा केल्यानं घरात कधीही धान्याचा भांडार रिकामा होत नाही असं म्हणतात. शिवाय वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नये. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यानं आयुष्यात नकारात्मक ऊर्जा येते, ज्यामुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. जर तुम्ही सुद्धा बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर ती बादली वापरत नसाल तर ती नेहमी पाण्यानं भरून ठेवावी. याचबरोबर काळी किंवा तुटलेली बादली वापरू नये. आंघोळीसाठी शक्यतो निळ्या रंगाची बादली वापरावी आणि बादली वापरल्यावर त्यात पाणी भरावं, ती रिकामी ठेवू नये. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार देवघरात असलेलं पाण्याचं भांडं कधीही रिकामं ठेवू नये. पूजा केल्यानंतर भांडं पाण्यानं भरावं आणि त्यात थोडं गंगाजल आणि तुळशीची पानं टाकावी. असं पाण्यानं भरलेलं भांडं पूजेच्या खोलीत ठेवल्यास देव तृप्त राहतात. यामुळे घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत राहते. शिवाय स्वयंपाकघरात सुद्धा रात्रीच्या वेळी पाण्याचे भांडे अजिबात रिकामे करून ठेवू नये. असं केल्यानं अशुभ फळ प्राप्त होतं. रिकाम्या पाण्याचे भांडे घर आणि जीवनावर नकारात्मक परिणाम करतात, त्यामुळे आर्थिक संकटाला सामोरं जावं लागू शकतं. याचबरोबर तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामा नसावा. थोडे पैसे नेहमी ठेवावे. रिकामी तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येऊ शकते, त्यामुळे तिजोरी किंवा पर्समध्ये काही पैसे असायलाच हवे. तर वास्तुशास्त्रानुसार घरात दुधाचे आणि तुपाचे हे दोन्ही भांडे याही व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या गोष्टी कधीही रिकाम्या होऊ देऊ नये, याची काळजी नक्की घ्यावी. कारण व्यक्तीच्या नशिबावर लहान सहान गोष्टींचा परिणाम होऊ लागतो आणि तो हळूहळू गरिबीकडे वाटचाल करतो. या सर्व गोष्टींमुळे आयुष्यात नकारात्मकता येऊन एकामागून एक नवीन अडचणी येऊ लागतात. जर आपल्या घरात आधी सांगितलेल्या वस्तूंची सर्वच भांडी भरून असली तर आपल्या घरात कायम आनंद टिकून राहण्यास मदत मिळते आणि देवी लक्ष्मीचं घरात कायम वास्तव्य राहतं. शिवाय पैसाही येण्यास मदत मिळते. तुमच्या घरातील या महत्त्वाच्या वस्तूंची भांडी कधी रिकामी झालीत का आणि त्यामुळे तुम्हाला काही परिणाम जाणवलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.